Shrenik Patil, X-ray, sonography, CT scan, MRI तज्ज्ञ, Vedh Diagnostic and Research Centre, Sangli. आणि आज इथे शांतिदूत परिवाराची पश्चिम महाराष्ट्र अध्यक्षा म्हणून शांतिदूत परिवाराचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय विठ्ठलराव जाधव साहेब आणि विद्याताई यांच्या दोन नाती आहेत, स्वरा आणि ज्ञानदा. तर त्यांच्यासाठी मी स्वतः रचलेला पाळणा गाणार आहे आणि तो पाळणा माझा हे पुस्तक आहे, स्त्री शक्तीची उत्तुंग भरारी तरी स्त्री भ्रूण हत्या का, ह्या पुस्तकामध्ये तो पाळणा समावेश केलेला आहे. तर ऐका, मला अतिशय आनंद झालेला आहे की उत्स्फूर्तपणे लेकी जीवनाचा पाळणा गाण्याची इथं संधी मिळाली. किती छान खेळतीये बघा स्वरा. मुलगी आहे घराची शान, मुलगी आहे घराची शान, सासर माहेराचा मोठा ग मान, सासर माहेराचा मोठा ग मान, दोन्ही घराण्याचा मोठा सन्मान, जो बाळी जो जो रे जो. ऐका, मी जोबाळी म्हणते. दोन्ही घराण्याचा मोठा सन्मान, जो बाळी जो जो रे जो. मुलीला माना वंशाचा दिवा, मुलगा तुम्हाला कशाला हवा. मुलीला माना वंशाचा दिवा, मुलगा तुम्हाला कशाला हवा. वारस हक्क मुलीला द्यावा, वारस हक्क मुलीला द्यावा, मुलीचा जन्म नवसान घ्यावा, जो बाळी जो जो रे जो. मुलीचा जन्म नवसान घ्यावा, जो बाळी जो जो रे जो. लेकी जन्माचं स्वागत करा ग, गुढ्या उभारून पेढे वाटा ग. लेकी जन्माचं स्वागत करा ग, गुढ्या उभारून पेढे वाटा ग. घरादाराला तोरण बांधा ग, घरादाराला तोरण बांधा ग, लेकी जन्माचं औट लावा ग. आपणही म्हणा, जो बाळी जो जो रे जो, लेकी जन्माचं औट लावा ग, जो बाळी जो जो रे जो. राष्ट्राची पती मुलगी होती, स्त्री भ्रूण हत्या तरी का होती. राष्ट्राची पती मुलगी होती, स्त्री भ्रूण हत्या तरी का होती. धुरा राष्ट्राची तिच्या ग हाती, ढाल तलवार तिच्या ग हाती, अवकाशात सुद्धा तिची भरारी, जो बाळी जो जो रे जो. अवकाशात सुद्धा तिची भरारी, जो बाळी जो जो रे जो. आणि आता मी स्वतः रचलेला उखाणा घेते. सांगलीतून गेले मुंबईला, मुंबईतून गेले दिल्लीला, दिल्लीतून गेले बर्मिंगहॅमला, बर्मिंगहॅममधून गेले लंडनला, लंडनमध्ये आहे भारत भवन, भारत भवनात मला मिळाला बहुभाषिक पुरस्काराचा सन्मान, भारत भवनात मला मिळाला बहुभाषिक पुरस्काराचा सन्मान. डॉक्टर श्रेणिक पाटलांचं नाव घेते, मुलीलाच माना मुलासारखी समान, मुलीलाच माना मुलासारखी समान. सांगलीतून गेले मुंबईला, मुंबईतून गेले दिल्लीला, दिल्लीतून गेले अमेरिकेला.
अमेरिका देशात पाहिल्या उंच उंच इमारती, इमारती पाहताना डोळे गेले दिपून, तिथं टाकले स्त्रियांनी सर्व क्षेत्र व्यापून, करिअर करताना नातीगोती जपून, नातीगोती जपत त्या करिअरच्या मागे धावतात, नातीगोती जपत त्या करिअरच्या मागे धावतात. डॉक्टर श्रेणिक पाटलांचं नाव घेते, स्त्री आणि पुरुष समानतेचा कायदा मात्र पाळतात, स्त्री आणि पुरुष समानतेचा कायदा मात्र पाळतात. झाशीची राणी लक्ष्मीबाई, जिजामाता, तारा राणी, इंदिरा गांधी ह्या महान वीरांगणांनी देशासाठी दिलं आहे फार मोठं बलिदान, ह्या महान वीरांगणांनी देशासाठी दिलं आहे फार मोठं बलिदान. डॉक्टर श्रेणिक पाटलांचं नाव घेते, राष्ट्र घडवण्यास स्त्रियांचं आहे फार मोठं योगदान, राष्ट्र घडवण्यास स्त्रियांचं आहे फार मोठं योगदान. हिरवागार मळा माझा, मळ्यात बांधलाय गोठा, गोठ्यात बांधलेत 12 म्हशी, म्हशींच्या काढल्या धारा, दूध ठेवलं तापत, तापता तापता गेला आटत, त्याचा झाला खवा. आणि मुलीला मुलासारखीच वाढवायचं, एवढं लक्षात ठेवा, एवढं लक्षात ठेवा.
छान छान छान, खूप खूप धन्यवाद.